मराठा आरक्षणाचा जीआर अन्यायकारक असून सरकारने या जीआरचा पुनर्विचार करावा अशी मागणी ओबीसी नेते Vijay Wadettiwar यांनी सरकारकडे केली आहे. यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. वडेट्टीवारांचं ऐकल्यास ओबीसींचं नुकसान होईल असा पलटवार मनोज जरांगे पाटलांनी केलाय.
सरकारच्या चुकीच्या निर्णयाचा हा बळी आहे आणि या आत्महत्येला जबाबदारच मुळात सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे त्याच्या कुटुंबियाला भरपूर मदतही केली पाहिजे आणि सरकारने त्या जीआरचा पुनर्विचारही केला पाहिजे.
एक गोष्ट कळायला पाहिजे की त्या लायकीचा पाहिजे तो माणूस. तुम्ही कोणाची बाजू घेताय हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्या लायकीचा माणूस पाहिजे, मग त्याची बाजू घ्यावा. आम्ही तुम्हाला तर काय बोललो नाहीत. आणि त्याची कड घ्यायला त्याला तुमची कोणची माया येते एवढी? तुम्हाला कोणचा तो पुढं येऊ देतोय? प्रत्येक वेळेस तर तुमच्या टंगडीतच टंगडी घालतोय देव. तर एक दिवस तोच तुम्हाला पायाखाली घालील. त्या दिवशी मग मराठ्यांनाही वाटेल की आपल्याही विरोधात हे बोलत होते, यांच्या बाजूने उभा नको राहायला.
Zee 24 Taas.